झेडपीचं रिपोर्ट कार्ड या आपल्या विशेष शोमध्ये मी आता तुमच्यासाठी कोकण विभागातील अखेरच्या जिल्हा परिषदेची माहिती घेऊन आली आहे आणि हा जिल्हा आहे पालघर. राज्यामध्ये गट तट होण्यापूर्वी सदैव शिवसेनेचं प्राबल्य राहिलेल्या या जिल्हा परिषदेमध्ये आगामी स्थानिक निवडणुकीच्या तोंडावर नेमकं काय चित्र दिसणार आहे? इथं विधानसभा मतदारसंघ आणि तालुका स्तरावरील राजकीय समीकरणं काय संकेत देतात आणि जिल्हा परिषदेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी इथं कुणाचं पारडं जड ठरणार आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम महाराष्ट्राचा जिल्हा परिषद विशेष शो, ज्याचं नाव आहे झेडपीचं रिपोर्ट कार्ड. मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे पालघर जिल्हा परिषदेमध्ये एकसंध शिवसेनेची ताकद राहिली आहे, पण दोन हजार चौदाला झालेल्या झेडपी निवडणुकीमध्ये इथं भाजपची सत्ता होती. अडीच अडीच वर्ष भाजपचे दोन अध्यक्ष या ठिकाणी बसले. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या पालघर जिल्हा परिषदेतील सत्तेमध्ये शिवसेनेतील चार विविध नेत्यांना सव्वा सव्वा वर्ष याप्रमाणे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं जावं असा एक ठराव झालेला होता. पण त्यानुसार पाच वर्षांमध्ये जिल्हा परिषद अध्यक्षपदी फक्त तीनच अध्यक्ष झाले आणि इथं काही उमेदवार नाराज झाले. बघा, पालघर येथील दैनिक राजतंत्रचे मुख्य संपादक आणि स्थानिक ज्येष्ठ पत्रकार मंगेश तावडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पालघर जिल्हा परिषदेमध्ये एकूण सत्तावन्न गट आणि एकशे चौदा पंचायत समिती गण आहेत. गेल्या निवडणुकीपासून इथं शिवसेनेचं वर्चस्व हे अधिक दिसतं, पण आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये नेमकं चित्र कसं दिसणार आहे हे पाहणं आता महत्वाचं आहे, कारण आता सगळ्याच राजकीय पक्षांची चिरफाड झाली आहे. या पार्श्वभूमीवर पालघरमधीलही अनेक जणांनी यांना त्या पक्षामध्ये प्रवेश केलेलेच आहेत. उदाहरणार्थ पालघरचे झेडपीचे शिंदे गटाचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम आता भाजपवासी झाले आहेत, तर एकसंध शिवसेनेच्या माजी अध्यक्षा भारती कांबळी या आता उद्धव ठाकरे गटातून शिंदे गटामध्ये सामील झालेत. खरं पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये याच भारती कांबळी या उद्धव ठाकरे गटाकडून भाजपचे खासदार डॉक्टर hemant savara यांच्या विरोधामध्ये लढल्या होत्या, पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कांबळी यांनी सत्ताधारी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे उद्धव ठाकरे गट इथं प्रचंड नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. आधी पालघर जिल्हा परिषदेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यानंतर एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्ष आणि आमदार फोडल्यानंतर ही जिल्हा परिषदेची सत्ता ही महायुतीकडे गेली. महाविकास आघाडीकडे सत्ता असताना इथं राष्ट्रवादी काँग्रेसचा उपाध्यक्ष होता, तर इतर जणांना विविध समित्यांची पदं मिळाली होती. मात्र एकनाथ शिंदेच्या बंडानंतर इथं भाजपने आपली सत्ता स्थापन केली आणि उपाध्यक्ष पदावर दावा केला, त्यांना ते मिळालं सुद्धा. भाजपचे पंकज कोरे हे पालघर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले. तत्पूर्वी जिजाऊ प्रणित राष्ट्रवादीचे निलेश सांबरे आणि शिवा सांबरे यांनी इथल्या उपाध्यक्ष पदाचा कार्यभार सांभाळलेला होता.
त्यावेळी मित्रपक्ष असलेल्या बहुजन विकास आघाडी आणि cpm ला देखील विविध समित्यांची जी सभापती आहे सभापती पदं आहेत ती बहाल करण्यात आलेली होती. पण आता ज्या पक्षानं त्यांना निवडून आणलं त्या पक्षातच काही मोजके जिल्हा परिषद सदस्य वगळता बाकी अनेकांनी इकडे ना तिकडे पक्षांतर केलेली पाहायला मिळतात. ज्यामध्ये आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम, भारती कांबडी, हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीच्या मनीषा निमकर, त्याचप्रमाणे इतरही काही असे सदस्य आहेत ज्यांचा पक्षप्रवेश हा इतर वेगवेगळ्या पक्षांमध्ये झालेला पाहायला मिळतो. बघा, झालंय असं की आता पालघरमध्ये फक्त अगदी काही हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच लोकांनी आपला पक्ष सोडलेला नाही, बाकी अनेकांनी इकडे ना तिकडे पक्षप्रवेश केलेले आहेत. उबाठा गटाचे आपण जर पाहिलं तर जयेंद्र दुबळा आणि वाडा तालुक्यातील मोज गटाचे अरुण ठाकरे या हे आज दोन्ही जे सदस्य आहेत ते आज आहेत इथेच आहेत. पण त्या व्यतिरिक्त राष्ट्रवादीचे संदेश ढोणे हे बांधकाम सभापती होते ज्यांनी आता शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. म्हणजे जवळपास खरं तर असे अनेक लोक आहेत, जवळपास पंचाहत्तर टक्के सदस्य असे आहेत की ज्यांनी मित्र पक्षांमध्ये प्रवेश केलेला पाहायला मिळतो. आणि त्यामुळे सध्या तरी कोण कुणाच्या पक्षामध्ये आहे हे सुद्धा सांगणं कठीण होऊन बसलंय. शिवाय पालघरमध्ये cpm ला सुद्धा एक चांगलं महत्व आहे. डहाणू तलासरी विधानसभा मतदारसंघामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं बाजी मारल्यानं इथे विद्यमान आमदार vinod nikole यांनी आपलं अस्तित्व अबाधित राखलंय. चार सदस्य निवडून आणून रामू पागी यांच्या रूपामध्ये cpm ला इथे समाज कल्याण सभापती पद सुद्धा प्राप्त झालं. बहुजन विकास आघाडीचे विष्णू कडव आणि मनीषा निमकर यांनाही इथं सभापती पद लाभलेली आहेत. यावेळी पाहिलं तर काँग्रेसला एक, बारा ते तेरा ठिकाणी भाजप, तेरा ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, चार ठिकाणी बहुजन विकास आघाडी तर शिवसेनेच्या उर्वरित सदस्यांचा समावेश होता. त्यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष हे एकसंध होते, पण त्यावेळेला गट तट पडलेले नव्हते जे आत्ता पडले. दरम्यान आता आपण इथल्या विधानसभा मतदारसंघांच्या दृष्टीनं सुद्धा इथलं पक्षीय बलाबल काय आहे ते लक्षात घेऊया. बघा, पालघर जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि मुख्य म्हणजे हे सर्व विधानसभा मतदारसंघ हे अनुसूचित जमातींसाठी अर्थात एस टी प्रवर्गासाठी राखीव आहेत. त्यातही दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर पालघरमध्ये महायुतीचं वर्चस्व हे अधिक राहिले. शिवसेनेचे दोन, भाजपचे तीन, cpm एक आमदार आणि पालघरच्या लोकसभेमध्ये भाजपचे खासदार असं इथलं राजकीय गणित आहे. म्हणजे पालघरचे लोकसभा खासदार आहेत भाजपचे हेमंत विष्णू सावरा, तर पालघर विधानसभेमध्ये शिवसेनेचे राजेंद्र गावित, बोईसरमध्ये शिवसेनेचे विलास तरे, वसईमध्ये भाजपच्या स्नेहा दुबे पंडित, नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार राजन नाईक, विक्रमगडमध्ये भाजपचे आमदार हरिश्चंद्र भोये आणि डहाणूमध्ये cpm आमदार vinod nikole असं साधारणतः पालघरच्या लोकप्रतिनिधींचं जाळं पाहायला मिळतं.
एकेकाळी मोठी ताकद असलेल्या बहुजन विकास आघाडीला मात्र यंदाच्या विधानसभेमध्ये पालघरमध्ये मोठा फटका बसला. त्यांचा एकही आमदार इथं त्यांना जिंकवून आणता आलेला नाही. बहुजन विकास आघाडीच्या या सर्व जागा या शिवसेना आणि भाजपनं बळकावल्याचं या ठिकाणी म्हटलं जातं. आता राहिला प्रश्न अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा, तर या ठिकाणी अजितदादांच्या राष्ट्रवादीची कोणतीही ताकद नाही. आता महायुतीबद्दल आणि त्यांच्या ताकदीविषयी आपण बरंच बोललेलो आहोत, बरीच माहिती घेतलेली आहे, पण इथं महाविकास आघाडीची कशी स्थिती आहे हे सुद्धा समजून घेणं महत्वाचं आहे. बघा, डहाणू भागामध्ये आजही cpm सह राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद ही दिसून येते. तर विक्रमगड जिथे राष्ट्रवादीचे माजी आमदार राहिलेले आहेत तिथे आजही शरद पवार गटाचा जो काही होल्ड आहे तो पाहायला मिळतो. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची इथं काहीही ताकद नसली तरी सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मात्र इथल्या काही भागांमध्ये आपला होल्ड कायम ठेवलाय. आता राहिला प्रश्न उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा, तर इथं ठाकरेंसाठी मतदार आहेत पण नेते आणि कार्यकर्त्यांची फळी नाहीये किंवा ती फळी कमकुवत झाली आहे अशी दुर्दैवी स्थिती आहे. पक्षांतर, गट तट यामुळे इथं ठाकरेंच्या शिवसेनेचा असा एक विशिष्ट चेहरा किंवा विशिष्ट नेता नाहीये की ज्याच्या बळावर आपलं वर्चस्व सिद्ध करता येईल किंवा ज्याच्या बळावर आपली ताकद दाखवता येईल. त्यामुळे मतदार आहेत पण नेता किंवा कार्यकर्ता प्रमुख असा इथं ठाकरेंचा कोणीही नाही. बघा, या सगळ्याचं सार सांगायचं झालं तर एकंदर पालघर जिल्ह्यामध्ये आता महायुतीचं लक्षणीय वर्चस्व दिसतं. मात्र युती करण्याबाबत इथं अद्यापही काहीही निर्णय झाला नसल्याचं पाहायला मिळतं. साधारणतः महायुतीचा कल हा इथं स्वतंत्र लढण्याचाच दिसतोय. पण इथले स्थानिक ज्येष्ठ पत्रकार मंगेश तावडे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार इथं mahayuti स्वतंत्र लढल्यास त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो आणि महायुतीला इथं मोठा धक्का बसू शकतो. पण त्यासाठी महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांना एकसंध राहावं लागेल आणि आपली सगळी ताकद लावावी लागेल. पण या शक्यतेमुळे आता महायुतीची इथं धास्ती वाढते आणि त्यामुळे आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता mahayuti लिटमस टेस्ट म्हणून इथे स्वतंत्र लढून पाहणार आहे. आणि या निवडणुकीतून येणाऱ्या यश किंवा अपयशानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये युती करावी की नाही याबद्दलचा निर्णय घेतला जाईल असं मंगेश तावडे सांगतात. दरम्यान आता palghar zp विषयी मिळालेली बहुतांश माहिती ही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलीच आहे. पण या व्यतिरिक्त काही वेगळ्या घडामोडी जर जिल्ह्यामध्ये घडत असतील, आमच्याकडून त्या मिस झाल्या असतील तर त्या आम्हाला नक्की सांगा. याशिवाय जर या पुढे काही घडलं तर निश्चित आम्ही ते वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला पालघर झेडपीची ही माहिती कशी वाटली याविषयी तुमची जी काही मतं आहेत, तुम्ही जर तिथले स्थानिक असाल तर तुमची काही वेगळी मतं असतील, निरीक्षणं असतील तर ती आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. म्हणजे आपला हा जो संवाद आहे तो कायम राहील. आणि लवकरच पुढच्या नव्या भागामध्ये मी एका नव्या जिल्हा परिषदेसह भेटणारच आहे. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.